नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होता शनिवार आणि आज होती रक्षाबंधन, त्यामुळं सकाळी मी आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा करायला घेतली. वरदला पण आंघोळ घालून दिली होती आणि वरदचे पप्पा देवपूजा करतात, पण आज ते ना माझ्या वडिलांसोबत हॉस्पिटलमध्ये गेले होते. तर आज माझ्या वडिलांना ना इकडं हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे पुण्याला, तर त्यांच्यासोबत मग हॉस्पिटलमध्ये गेलेले आहे. म्हणूनच मग मी देवपूजा करायला घेतलेली आहे. तर ना आज फुलं वगैरे काहीच आणलेली नव्हती, मग मी सगळ्यात आधी देवपूजा केली, त्यानंतर तुळशीला वगैरे अगरबत्ती लावली आणि माझ्याच गॅलरीमध्ये ना मस्त अशी झाडांना फुलं आली होती. जास्वंदीला दोन फुलं आली होती. म्हटलं चला मग हीच फुलं मी आज देवपूजेसाठी घेते. तर मग मी इथली ना सदाफुलीची फुलं आहेत ती पण घेतली आणि आता ही सगळी फुलं आहेत ना ती मी आता देवाला ठेवून घेते. बरेचसे निघलेले आहेत फुलं. तर मग वरदचा अजून नाश्ता बाकी आहे, वरदचा आणि माझा. तर आम्हा दोघांना नाश्ता करायचा आहे. त्याच्या पप्पांना उपवास आहे, श्रावणातले शनिवार ते धरतात, सोमवार शनिवार, त्यामुळे आता त्यांना उपवास आहे. तर त्यांना सकाळी चहा आणि थोडेसे वेफर्स दिले होते खायला, तर ते नाश्ता वगैरे करून गेलेले आहेत आणि वरदचा माझा राहिला आहे. तर छान अशी मी देवपूजा इथं करून घेतलेली आहे आणि खूप छान वाटतं सकाळ सकाळ देवपूजा झाली की. तर आता मी पोहे करायला घेतलेले आहेत, कारण की वरदचा माझा नाश्ता बाकी होता. मग आता पोहे वरद बोलला की खायचे, मग त्याच्यासाठीच पोहे बनवते आणि मी पण खाणार, म्हणजे आमचा नाश्ता होऊन जाणार. आणि आज स्वयंपाक काय बनवणार नाही, कारण की आज ना आम्हाला दुपारी गावाला जायचं आहे. आता वडिलांना हॉस्पिटलमधून आणलं की मग आम्ही पण गावाला जाणार आहोत. तर ह्या वर्षी रक्षाबंधन एवढी काही खास नाही आहे आमची, कारण की वडील आजारी आहेत, त्यामुळं घरातलं जेव्हा कोणी आजारी असतं ना तेव्हा अजिबात कोणत्या सणाला वगैरे मूड नसतोच, पण परंपरा आहे त्यामुळं आपल्याला ते सण साजरे करायलाच लागतात. आता माझ्यासाठी मी चहा पण इकडं ठेवून घेतला आणि पोहे पण इथं तयार झालेले आहेत. तर आता वरद आणि मी इथं पोहे खाऊन घेतो आणि मग बाकीचं पण मला सगळं आवरायचं आहे. घरातलं कपडे भांडे सगळं करूनच जायचं आहे. गावाला एक दिवसासाठी जरी जायचं म्हटलं ना तर इथलं पण सगळं करायला लागतं. इथली सगळी आवराआवरा करून ठेवायची आणि मग गावाला जायचं. आता मला अजून बॅग वगैरे पण भरायची आहे, पण आधी नाश्ता करून घेते आणि त्यानंतर मग ना बाकीचं सगळं काय आवरून घेते. तर आता वरद आणि मी इथं नाश्ता करायला घेतलं. तर वरद आहे ना टी व्ही बघता बघताच नाश्ता करतोय, त्याने टी व्हीला कार्टून लावलेलं होतं, मग मी पण त्याच्यासोबतच बसले इथं. रक्षाबंधन हा सण असतो ना तो भाऊ आणि बहीण यांच्यासाठी ना खूप स्पेशल असतो, कारण ह्या दिवशीच भाऊ बहिणीकडे जात असतो किंवा बहीण भावाकडे जात असते राखी बांधण्यासाठी. आणि नवीन लग्न झाल्यावर तर खूप एक्साइटमेंट असते जाण्याची माहेरी. तर आता वरदला ना ओवी दिदी लहानपणापासून राखी बांधते, तर वरद आणि ओवी जेव्हा लहान होते ना तेव्हापासून आम्ही त्यांची रक्षाबंधन साजरी करतोय.
कोणती राखी आणली ग?
तर आत्ता ना ओवी वरदला राखी बांधणार आहे, त्यासाठीच मग आम्ही ना इथं येऊन बसलेलो आहे.
पिकाचू.
आणि वरदला मी छोटंसं गिफ्ट पण तिला द्यायला लावलेलं आहे, तर त्यामध्ये बेल्ट वगैरे क्लिप वगैरे असंच आहे. तर इथं ती राखी सोडतीये, पण तिच्या मम्मीने ती राखी सोडून दिली आणि मग तिने वरदला इथं औक्षण वगैरे करून राखी बांधून घेतली. तर अशी वरदची ही पहिली बहिणीने राखी बांधली वरदला.
ह्या तू बस आता.
तुला बसायचं का?
लाईट वाला है क्या?
राखी बांधायची का तुला?
वेस आहे, वेस आहे.
हा
चल ना.
असं काय करतो? स्माइल कर, स्माइल कर, स्माइल कर,
चल ना रुद्र.
असं कधी
हस
जाऊ द्या, बसा
दादा मोठं.
हस हस
तुम्ही.
बस ना रुद्र, चल.
चल ना, ए बस ना, राखी बांध ना.
जरा. वा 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 वा, किती छान दिसतोय चिक्कू.
मम्मी, हे कोण? मला हा कोण सांगू का? एस.
ॲश, हा वा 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 वा, जमलं दीदीला. हा, आता तांदूळ लाव आधी डोक्याला आणि डोक्यावर टाक. हम्म. आता अंग- अंगठी अंगठी फिरव.
चिकू समोर बघायचं चिकू. ए चिकू, रुद्र स्माइल कर.
दात का दाबतो रुद्र? ओवी ओवी, असं डोक्याला लावायची आणि मग गोल फिरवायची. हा, परत डोक्याला लावायची आणि उलटी गोल फिरवायची. ताट ओवाळ.
मला
दोघांची नेली. ओय, तू कुठं होता? इथं ना का इथं?
हा, इथं होतं, इथं इथं थ्री फोर फाय इथं होतं, इथे.
इथं इथं होता, इथं होता. वन टू थांब ना, पुढं नको ना बसू.
आज नाही भांडायचं, आज रक्षाबंधन आहे. इकडं बघा. अय टॉम अँड जेरी, आज भांडायचं नाही टॉम अँड जेरी सारखं
मैं बिल्ला हूँ, इसको पकड़ के ठा ठा करूंगा.
नाही. आजच्या दिवस नाही भांडायचा.
फाय पडले ना?
टॉम अँड जेरी
हाँ.
One two three four five.
सारखे बहीण भाऊ ते पाच मिनिटाला चांगले खेळते ना, पाच मिनिटाला भांडते.
वन थ्री
ओय, तुझा ना माझा आहे. तुला फाय पडले ना, परत तूच कस काय
वन
दोन.
दोन.
आता वाजले ते दीड आणि आत्ताच आम्ही ना वरद आणि मी खाली जाऊन आलो, तर राखी घेऊन आलो, कारण की रात्री एवढी गर्दी होती ना बाहेर, राख्याच आणल्या नव्हत्या आणि देवाला पण राखी नव्हती बांधली.
हे काय?
मग अशी देवासाठी हा असा गोंडा आणलाय बांधायला, तर मी देवाला बांधून घेते.
जर अजून एक आहे.
अजून दीडला अजून पाच मिनटं बाकी आहे, तर बांधून घेते मी पटकनी. आणि वरदला सकाळी चोवी दिदीने बांधली आहे. तर आता आम्हाला गावाला जायचं आहे आणि इथलं सगळं आवरून जायचं, एवढं फास्ट फास्ट सगळं आवरलं आहे मी.
एक. किती किती पाहिजे आपल्याला?
हां सिक्स.
किती पाहिजे?
आणि इकडं बघा किचन पण आवरून झालेलं आहे माझा, फक्त आता बॅगेत कपडे टाकायचे राहिले ते. आणि देवपूजा झालेली आहे सकाळीच, फक्त राख्या बांधायच्या राहिल्या होत्या. तर आता हे गोंडे आणले ते बांधून घेते. तर याचा धागा खूप मोठा आहे, त्यामुळे ना मी इथं स्वामींच्या हातात बांधली, पण खूप मोठा धागा आहे. आणि इकडं मी हे ना अशीच ठेवली, इथं बांधायला जागा नव्हती त्यामुळं. तर वरदसाठी ना मी आता पाठीमागं गेलो होतो ना चंदूकाका सराफमध्ये, तेव्हा छान एक स्पेशल राखी आणली. म्हणजे ह्या राखीचा आता आपण राखी म्हणून बांधू शकतो आणि याच्यात जे पेंडेल आहे ना ते नंतर ना गळ्यामध्ये चैनीत पण घालू शकतो. तर त्याच्यासाठी ही राखी आणली होती आणि खूप सुंदर राखी आहे. थांबा एक मिनटं, असं गणपती बाप्पाचं पेंडल आहे राखीला, तर छान आलं होतं असं, तर त्याच्यासाठी ही राखी आणली होती.
ये ऐसा चित्र कुठं आहे?
तर वरदच्या पप्पांचा मला फोन आला की हॉस्पिटलचं काम झालं आहे आणि आम्ही दहा पंधरा मिनटामध्ये येतो आहे. तर वडिलांसाठी मी इथं शिरा करायला घेतला आणि वरती काय ते येणार नव्हते रूममध्ये, कारण की ड्रायव्हरला जायचं होतं लवकर घरी, त्यामुळं मग मला गेटवरती शिरा नेऊन द्यायचा होता, म्हणून गरम गरम शिरा मी डब्यामध्ये भरला आणि वरदला घेऊन मी खाली गेटवरती गेले.
तर आम्ही इथं गेटवर येऊन बसलोय आणि वरदला आता मी त्याच्या मामासोबत देणार आहेत. तर ते हॉस्पिटलमधून आले ते इथं जवळ, तर मग आता मी डबा दिलाय आणि वडील मग पप्पा जेवण करते गाडीतच आणि वरद पण मी त्यांच्यासोबत देते बसून, कारण की पावसाचं वातावरण झाले, पाऊस येऊ शकतो, त्याच्यामुळं वरद मामासोबत जाईल बसून आणि आम्ही टू व्हीलरवरती पाठीमागून निघू. मग
गाडी आवाज आलता त्या गाडीचा, आवाज आलता.
आला होता का आवाज?
हा, गाडी.
जाशील ना तू मामासोबत?
हा हा
आ हा मग वरद म्हणतोय जाईल मामासोबत, तर त्याला मी देते आता पुढं बसून. आली का गाडी बघ, इथं थांब, येईल गाडी, थांब थांब.
आली आली आला आला.
हम्म
दिसली. शूट केलं काय?
आली ना अजून?
पण आवाज आलता त्या गाडीसारखा.
हा येईन आला, थांब आता.
दूर का मारायची?
हा येईल आता, त्यांना ट्रॅफिक लागला असेल ना, येतील. आज काय बघतो, दुर्बीण आहे का तुझ्याकडे?
मला वाटलं पण नव्हतं वरद जाईल, पण वरद जायला तयार झाला एकटा, कारण तो आमच्या दोघांना सोडून जात नाही कधी, त्यामुळं तर त्याला सांगितलं की जा म्हणून, मग गेला आणि त्याच्या माईला पण सांगितलं होतं, त्याच्यामुळं मग तो गेला. आता अडीच वाजले होते आणि आम्हाला गावाला जाण्यासाठी निघायचं होतं लगेच, पण वरदच्या पप्पांना ऑफिसचं एक काम आठवलं आणि मग त्यांना मेल पाठवायचे होते, म्हणून मग आम्ही जरा वेळ थांबलो.
आता वाजले ते पावणे तीन आणि पहिल्यांदाच आम्ही दोघं गावाला निघालोय. वरद आमच्यासोबत नाही आहे, तर वरद पुढे गेलाय गाडीमध्ये आणि आता आम्ही टू व्हीलरवर चाललोय गावाला. पहिल्यांदाच असं झालंय वरद नाही आमच्यासोबत, पण पावसाचं वातावरण झाले त्यामुळे मग त्याला मोठ्या गाडीत दिलं बसून आणि आम्ही आता जाणार टू व्हीलरवरती. आम्ही दोघंच जाणार आहे आज.
तर आज वरद नव्हता सोबत आणि पहिल्यांदाच आम्ही दोघं निघालेलो होतो गावाला जायला. पण जाता जाता आम्हाला एवढी जाम ट्रॅफिक लागली ना की ट्रॅफिकमधून निघायलाच भरपूर वेळ लागला आणि शेवटी आम्ही आमच्या गावच्या रोडला लागलो आणि एवढं छान वाटत होतं ना हे असं हिरवंगार डोंगर पाहायला आणि मस्त जनावरं पण चरत होती डोंगरावरती आणि मस्त चाललेलं होतं वातावरण पण. घरी आल्याच्या नंतर इथं माहेरी मग वरदची ना परत एकदा रक्षाबंधन झाली. तर दिदीने वरदला राखी वगैरे बांधली आणि इथं काही जास्त व्हिडिओ वगैरे काढलेला नाही मी. तर त्यानंतर आम्हाला उशीर झाला होता म्हणून मग आम्ही आमच्या घरी आलो, म्हणजे सासरी आलो. आणि सासरी आल्याच्या नंतर हे वरद लगेच शेतात आला आणि त्यांनी लावलेली ही हळद आहे जी उगून आली तोच तो पाहत होता.
का दगड हाताला
नंतर तो अंगणात खेळत बसला आणि त्याला गावाला एवढं आवडतं ना की म्हणत होता की आपण दोन तीन दिवस राहू, पण स्कूलला सुट्ट्या नाही त्याच्यामुळे आम्हाला जायचं आहे उद्या लगेच. पण त्याचं चाललं होतं की राहायचं आहे, पण इथं मस्त अंगणात बसून खेळत होता तो.
<laughs> शेण लावलं नाही, सारवलं होतं त्याला, सारवलं म्हणतात.
माती निघतच नाही कडक झाली पण.
संध्याकाळी यांच्या सगळ्या बहिणी म्हणजेच माझ्या नंदा आल्या होत्या राखी बांधण्यासाठी आणि मग आम्ही आमटी भाकरी बनवली होती. मग सगळेजणांनी जेवण केलं इथं आणि मग त्यानंतर आमच्या गाईला पण बाळ झालं. तर वरद नाही तर राख्या मोजत होता.
फाय सिक्स सेवन मध्ये इथून one two three four five six seven
Eight nine.
eight nine ten eleven.
वरदचा राख्यांनी हात जाम भरलेला होता, कारण बहिणींनी आत्यांनी सगळ्यांनी राख्या बांधल्या होत्या, पण त्याच्या हाताला ना खूप काचलं होतं म्हणून तो बोलला की सोड. म्हणून मग आता मी त्याच्या राख्या सोडायला घेतल्या, कारण की त्याचा हात एकदम लाल लाल झाला होता. तर अशी होती ह्या वर्षीची आमची रक्षाबंधन. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.